जगभरातील कोट्यवधींपेक्षा जास्त नागरिक होमिओपॅथीवर विश्वास ठेवणारे आहेत. होमिओपॅथी हे रोग दाबून ठेवत नाही तर तो रोग मुळापासून नष्ट करण्यासाठी विश्वासार्ह मानला जातो. होमिओपॅथीतून हजारो रुग्णांची दुर्धर आजारातून सुटका केली. होमिओपॅथी उपचार पद्धतीत हृदयरोग सारख्या गंभीर आजारांवर सुद्धा उपचार सहज शक्य असून कोरोना काळातही होमिओ डॉक्टरांनी उत्कृष्टपणे सेवा दिली आहे. हेच आपल्या विश्वासाचे फलित असल्याचं प्रतिपादन सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर शिवराज शिंदे यांनी केलं. महाराष्ट्र होमिओ डॉक्टर्स असोसिएशन अमरावती अंतर्गत श्री संत अच्युत महाराज हार्ट हॉस्पिटल अमरावतीचे सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर शिवराज शिंदे यांच्या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी त्यांनी ॲक्यूट कोरोनारी सिंड्रोम व ॲडव्हान्सेस इन कोरोनारी इंटरव्हेन्शन्स या विषयावर अत्यंत सोप्या भाषेत विस्तृत मार्गदर्शन केलंय. तत्पूर्वी सर्वप्रथम डॉक्टर सॅम्युअल हॅनिमन यांच्या प्रतिमेला हार, पुष्प अर्पण करून व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली आहे. संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर अशोक उमप यांनी प्रास्ताविक व अध्यक्षीय अहवाल सादर केलाय. या कार्यक्रमाच्या प्रकल्प प्रमुख डॉक्टर मधुरा कहाळे यांनी प्रोजेक्ट रिपोर्ट सादर केलाय. सहप्रकल्प प्रमुख डॉक्टर अभिजित रंगे यांनी त्यांना सहकार्य केलं असून यानंतर संघटनेचे पूर्वाध्यक्ष तसेच संत अच्युत महाराज हार्ट हॉस्पिटलचे सदस्य डॉक्टर गुणवंत डहाणे यांनी एमएमसी रजिस्ट्रेशनबद्दल सभागृहाला सकारात्मक माहिती दिली आहे. याप्रसंगी प्रमुख अतिथी लाभलेले संत अच्युत महाराज हार्ट हॉस्पिटलचे सचिव प्राध्यापक सागरजी पासेबंद यांनी हॉस्पिटलमध्ये उपलब्ध असणाऱ्या अत्याधुनिक सुविधेबद्दल सभागृहाला अभ्यासपूर्ण माहिती दिली आहे. यावेळी संघटनेचे पूर्वाध्यक्ष, फोरम अध्यक्ष डॉक्टर सुरेंद्र काळबांडे, IPP doctor Rajiv Rode, सचिव doctor Vipul Bhattad, ladies wing chairperson doctor Pallavi Chaudhari, प्रकल्प प्रमुख doctor Madhura Kahale, doctor Manoj Chaudhari, doctor Sheetal Chaudhari, doctor Sandeep Bute, प्रसिद्ध न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर शुभम मालानी, प्रसिद्ध पॅथॉलॉजिस्ट डॉक्टर कामना शुभम मालानी, डॉक्टर अनुप विदळे व डॉक्टर नेहा अनुप विदळे आदींसह तज्ज्ञ डॉक्टरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या निमित्ताने संघटनेतर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरवचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन सत्कारही करण्यात आलाय.